आणि हे सगळं ज्ञान कोणाजवळ आहे? गुरुजवळ. आणि आपण इकडे तिकडे पाहत बसलो. शास्त्राकडे हे ज्ञान आहे बरं का, पण ती बांधलेली शिदोरी. आपल्या ज्या शंका आहेत ते शास्त्र सोडू शकत नाही. आणि सद्गुरू म्हणजे अथांग सागर आहे. म्हणून वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
शास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
म्हणून वेद काय आहे? शास्त्र, श्रुती आणि याला हे प्रमाण आहे. कोण? वेद. म्हणजे आपल्याला प्रमाण काय मानतो आपण? वेद. आणि शास्त्र त्यालाच प्रमाण मानते वेदाला. श्रुती सुद्धा कोणाला प्रमाण मानते? वेदालाच प्रमाण मानते. आणि हे सकळ सिद्ध आहे, हे परमात्मा आपण आहोत हे वेदाने बी सांगितलं, पुन्हा शास्त्राने बी सांगितलं आणि सद्गुरूने आपल्या लक्षात आणून दिलं की तुम्ही देव आहेत, तुम्ही न मरणारे आहेत, तुम्ही परमात्मा आहेत, तुम्ही खरे आहेत. तुम्ही आपला खरेपणा जगाला दिल्यामुळं आपल्याला वाटतं मी इथून निघून जातो आणि जग राहतो. हा घोटाळा किती होऊन बसला. देहाला मी म्हणल्यामुळं काय वाटायला तुम्हाला की मी निघून जातो आणि जग तसंच राहतं, आणि म्हणून त्याला जाऊ वाटत नाही. शरीर का सोडू वाटत नाही? कारण तो देहाला मी म्हणतो. देहाला मी म्हणल्यावर त्याला काय वाटतं? त्याने अनेक देह दहन केलेले पाहिलेले असते. त्याला वाटतं हे निघून गेलं पण हे राहिलं, याचं घर राहिलं, याची बायको राहिली, याची पोरं राहिले, हे गेलं. मग ते देहाला मी म्हणायला ना, इथं देह मी आहे का माझा आहे? तुम्ही आपलं आधी स्वरूप नीट लक्षात घ्या, तरच या जन्म मरणाच्या बंधनातून सुटता. नाही तर मग अमरा अमरा किती जरी भोकीत बसले तर तुम्ही काही, कारण हे ज्ञान फार महत्वाचं. अमरा हा अमरा म्हणून अमर होत नसतं. अमर आहे तर तुम्ही, पण हे ध्यानात ठेवा लागन. कारण हे ज्ञान, ह्या ज्ञानाचे प्रकाश, ज्ञानाच्या प्रकाशाने परतत्व दिठीने वैसे, तरी बी ज्ञान झालं तरी मी परमात्मा आहे असं लक्षात बसत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणले ज्ञानाचे प्रकाशे परतत्व दिठीन वैसे, स्फूर्तीचे होऊन असे अंध जैसे, बुद्धी सुद्धा आंधळी होते. म्हणून या ठिकाणी काय करावं लागतं? सेतुले ज्ञानाचे प्रकाशे परतत्व दिठीन वैसे, म्हणजे तरी लक्षात येत नाही, ज्ञान झालं तरी बी बरं का. याच्यामध्ये गुरुच्या अनुभवाकडे आपण आत्मा अमर आहे, न मरणारे असं पाठ करून जमतं का? शब्द ज्ञानाने काही ज्ञान होत असतं का? म्हणून गुरुचा अनुभव महत्वाचा आहे. कारण जेतुली वस्तू, जेवढी वस्तू आहे ना, ज्ञानाने जेवढी वस्तू दाखवली तेवढी वस्तू ब्रह्म वाटली पाहिजे. काय वाटली पाहिजे? ऐसी बुद्धी व्हावे बुद्धी चोख. इतका बुद्धीचा परमार्थ सूक्ष्म आहे असं वाटतं आपल्याला, हे सगळं खोटं आहे. पुन्हा वाटतं हेच मी. काय वाटतं आपल्याला? हे जरी खोटं वाटलं तरी पुन्हा काय वाटतं? हेच मी आहे. याच्याकरता सतत ज्ञान, सतत ज्ञानाची काय पाहिजे? सतत त्याला अनुसंधान नेहमी चालू पाहिजे, नेहमी लक्षात घ्यावं लागल. त्यावेळेला हे दृढ करावं लागल. त्यावेळेला आपल्याला असा अनुभव येईल की आता हे सगळं काय आहे विश्व, ज्ञान जरी झालं तरी अंतःकरणामध्ये ही मी वस्तू आहे असं बसत नाही. कारण ज्ञान जेतुली वस्तू दावी तेतुली वस्तूच आघवी, ते देखे ऐसी व्हावी बुद्धी चोख. ती सगळी वस्तू ब्रह्मरूप आहे. सगळी वस्तू काय आहे? ब्रह्मरूप आहे. असं आपल्याला या ठिकाणी संतांच्या संगतीमध्ये लक्षात घ्यावा लागतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण तुकाराम महाराज म्हणले, अमराहा अमराहा खरे की पहा खोटे, न मला देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. कारण त्यांनी म्हणले मी अमर आहे अमर आहे असं नवडं ध्यानात घेऊ नका. त्याचं काय घ्या, न मला देह माझा ऐसा या शब्दामध्ये फार मोठा अर्थ आहे. कारण हे जे शब्द आहेत, कारण तुकाराम महाराजाचे शब्द म्हणजे त्यांचे शब्द नव्हते, ते देव बोलत होते त्यांच्या वाणीतून. म्हणून एक एक शब्द ज्ञानेश्वर महाराजाचे शब्द पहा, आयशा शब्दामध्ये फार मोठा अर्थ आहे. कारण तुका म्हणे मज बोलवितो देव, अर्थ गुह्य भाव तोच जाणे. तुकाराम महाराज म्हणले आपण नाही बोलत हे, त्याचा अर्थ आणि त्याचं गूढ ज्ञान हे कोणाला माहिती म्हणले? देवाला माहिती. मला काही विचारू नका, माझ्या तोंडातून फक्त काय आले, शब्द बाहेर आले. तसं महाराजाचे शब्द माझ्या तोंडातून बाहेर आले, त्याचा अर्थ, त्याचा गहन अर्थ कोणाला माहिती आहे? महाराजालाच माहिती.
म्हणजे हे परमार्थ हा काही नुसता आपला हरिपाठ म्हणलं की झाला असं नाही बरं का. ध्यानात घ्या, खूप चिंतन करावं लागतं, खूप लक्षात घ्यावं लागतं. महाराजांनी पूर्ण आयुष्य 80-90 वर्ष कशात घातले? चिंतनात घातले. बारीक बारीक तत्व बाहेर काढले आणि आता ढोबळ मानाने आपल्याला लक्षात आणून द्यायले. म्हणजे हे सार समजा एखादा धडा आहे, त्याचा सारांश फक्त 4 ओळीचा राहतो. किती ओळीचा? 4 ओळीचा सारांश राहतो. 2 घंट्याचा धडा वाटला तर त्याचा सारांश किती निघतो? 4 ओळीचा सारांश. आता एवढं काढायसाठी किती आकलन करावं लागत असेल, किती अभ्यास करावा लागत असेल, हे ग्रंथ पाहावं लागतं का? अनेक ग्रंथातून हे ज्ञान बाहेर येतं आणि त्याचा सारांश तयार होतो. आणि तो सारांश महाराज आपल्यासमोर सांगतेत की केस तुम्ही नाहीत, कातडं तुम्ही नाहीत, हाडं तुम्ही नाहीत, मांस तुम्ही नाहीत. काऊन? आपण तर यालाच मी म्हणतो ना, यालाच आपण पक्क केलं ना, आपण किती केलं तर आपण हा अहंकारच सोडीना आपण. आणि हा अहंकार कशाने जाईल? विचाराने. हा विचारून या अहंकार सांडे, मग तीच वस्तू आपली स्वस्ती सहजे आपण केली. आपलं आपण कल्याण केल्यासारखं आहे, पण चिंतन केलं तर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असं ज्ञान देवाच्या जवळ असणारे नामदेव महाराज यांना सुद्धा नव्हतं. त्यांना वाटलं विटेवर उभं राहिला तेवढा देव आहे. काय वाटलं त्यांना? विटेवर उभं आला. ती सगळी कथा तुम्हाला माहिती, मग कथेचं काही चिंतन आपण जास्त करीत नाही. पण त्यांना काय वाटलं होतं? एवढा देव आहे, पुन्हा देव आहे का कुठं, असं कोणाला वाटत होतं? ते जेव्हा देवाला जीव घालीत होते तेव्हा सगळ्या संतांनी ठरवलं की नामदेव तू कच्चा आहे. कारण ते ज्या वेळेला तिथे गेले ना, कुठं आळंदीला आले किंवा पंढरपूरला आले, सगळेजण कोणाच्या पाय पडले? नामदेव महाराज. नामदेव महाराज कोणाच्या पाय पडले का? नाही. मुक्ताबाई नाही पडले. ते सांगितलं मुक्ताबाईला, ज्ञानेश्वर महाराज म्हणले ते मोठे देवाच्या जवळ राहणारे तर त्याचे तू दर्शन घे. ते म्हणले तुम्ही घाला लोटांगण, आपण नलगे दर्शन त्याचे. मग ती म्हणले असं कसं? नामदेव महाराजाला राग आला. ते म्हणले हे पाया पडत नाही, कारण पाया पडले ते ना ध्यानात ठेवलं.
जे नाही पडले ते नामदेव महाराजांनी ध्यानात. ते म्हणले हे कच्चा आहे. काय म्हणले मुक्ताबाई? नामदेव कच्चा. मग त्याची सगळी परीक्षा पाहण्यासाठी सगळे जुने जे संत होते, कोण? गोरोबा काका. मग गोरोबा काकाने परीक्षा केली तर काय ठरले? ते धापटन मारलं ना ते धोपटणं, तर हे काय ठरले त्याच्यामध्ये? कच्चे ठरले. गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई, गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई, येणे नाही भरेला, शून्य नाही, शून्य भरी नाही भरियेला. म्हणजे कोरा राहिला म्हणजे कोण? गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई, शून्य भरी नाही भरियेला, म्हणजे शून्य भर सुद्धा हे भाजला नाही. मग असं या ठिकाणी जर देवाच्या जवळ राहून जर अज्ञान राहतं आणि मग देवाने कोणाकडे जाय म्हणले? विसोबा खेचरकड. कारण संताशिवाय हरिप्राप्तीशी उपाय, धरावे संताचे ते पाय, संताविन प्राप्ती नाही असे वेद देती ग्वाही. कारण संताशिवाय जन्म मरणाच्या बंधनातून आपल्याला कोणीही पार पाडू शकत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये संत येणं अत्यंत महत्वाचं. म्हणून या ठिकाणी ज्ञानेश्वर तुकाराम महाराज म्हणले आता भाव उपजला, मला परमार्थ करण्याची बुद्धी निर्माण झाली, आता हे पूर्ण होते. कारण मरणा वाचून न उठे सर्वथा, की आता होई बळकट मनारे तू धीट. आपल्या मनाला धीट करा, कारण परमार्थ हा मनाचा असतो, बुद्धीचा असतो. आणि संसार हा काय, एवढी बुद्धी नाही लावली आणि एखादी वस्तू बिघडली तरी काय नुकसान होणार आहे? एखादी परीक्षा एखादा मुलगा नाही पास झाला तर त्याचं काय नुकसान होणार आहे? एवढं काय नुकसान होणार नाही. कारण काही मुलं काय करते, लगेच बुद्धीवर दडपण घेते, आपण पास नाही झालो म्हणजे सगळं आपल्या जीवनाचं काय झालं, सत्यानाश झाला. नरदेह महत्वाचा आहे. नरदेहासारखं काही महत्वाचं आहे का? म्हणून नरदेहाचा नाश करावा का? कारण या देहाने आपल्याला ओळखता येतं ना. मग नरदेह किती महत्वाचा आहे याची संतांनीच वर्णन केलेलं आहे की याच्यासारखं जगामध्ये श्रेष्ठ काहीच नाही. कारण इतर देह आहेत त्यांच्यातल्या देहसुद्धा पंचमहाभूताचे आणि जाणणारा देवच आहे.
नरदेहाने ध्यान लागले हाती, उत्तम साधन उत्तम गती, सेवकी होई मनाची होती, तरी का चित्ते नर साधू.
नरदेह निधान लाग हे मोठं धन आहे, ते आपल्याला मिळालं, हा फार महत्वाची गोष्ट आहे. पण याचं महत्व आपल्या लक्षात येणार, कारण या ठिकाणी निवाडा करता, एकदा निवाडा झाला तुमचं काम संपलं. मग तू राहे भलते ठाई जनी बनी काठे भोई, कुठं राहा कसं राहा, पण हे एकदा ध्यानात घ्या. कारण हे तत्व एकदा नाही ध्यानात बसलं तर मग जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये आपल्याला अडकावं लागतं. कारण एक एक येऊनी कोटी कोटी फेरा मग लागे कुठं.
आहे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
या ठिकाणी संतांनी अनेक भारोड्याच्या रूपाने हे जरी नाही कळलं तर दुसरा ये. समजा तुम्हाला हे लक्षात येणार तर मग दुसरे सांगायला येते, जाऊ दे याच्यात काय पड परमार्था, दुकान टाकू, फिरायला जाऊ, काही करू. दुसरं येईन का नाही सांगायला? ह्यो सांगणारा नसला संसारातला सांगायला येईन ना दुसरा, हे करू ते करू ते करू. आणि सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. मग नाथ महाराज म्हणले आमचे काय बा जाईल, काय जाईल, पुन्हा डुकराच्या देहामध्ये आणि खंती ते न करा कोणे गाढव न कुत्रा, असं भरमात राहूच नका. आपल्याकडे लय पैसा आहे, आपण अमेरिकेचा डॉक्टर आणू शकतो. आता ह्या शरीराची व्यवस्था कुठून बी केली तर मृत्यू निश्चित आहे की नाही बरं? अमेरिकेचा डॉक्टर आणा, की इंग्लंडचा आणा कुठाला द्या, पण याला शरीर सोडावं लागणार हे निश्चित घटना आहे. मग समजा आता शरीर जर सोडावं लागणार ना, मग चालता चालता परमार्थ केला तर काय नुकसान आहे तुमचं? आता तुम्हाला इथून मोंढ्यात जायचं आणि एक जण म्हणला बा आमचं तिथं दुकानदार एक डबा घेऊन जा, जाता जाता काय बिघडलं, काय वजह आहे तुम्हाला काही? तसं या ठिकाणी आता शरीर तर सोडावं लागायला ना, नाही कळून घेतलं तरी आणि कळून घेतलं तरी, मग जर कळून घेऊन सोडलं तर चांगलं नाही का? आणि त्याच्यासाठी काय लय अवघड लागतं का? जी बुद्धी आहे ना तुमच्याकडे तीच वापरायची. जेवढी बुद्धी आहे ना आता, कारण बळ प्रज्ञा जिरूनच आहे, कारण आता बरीच बुद्धी काय झाली, झिरून गेली. आता बळ बी गेलं आणि बुद्धी झिरून गेली, पण जेवढी आहे तेवढी जर परमार्थाला लावली तर सहज काम होतं. आणि काम फार मोठं आहे. तुम्हाला वाटतं हे काम काय नाही, ऐकणं हे नाही, हा नाही, आपण कळून घ्या ना, आपला निश्चय करा की मी शरीर नाही, आता मला जन्म नाही, मला मृत्यू नाही, मला पुनरावृत्ती नाही, मला आता जन्म घ्यायची गरज नाही, कारण माझी वासना काय झालं हे सगळं आता बाद ठरलं तुमचं. काय झालं, जसं स्वप्न पडलं आणि स्वप्न पडल्यावर तुम्हाला तिथल्या सोन्याची वासना राहते का? नाही, वासना राहत नाही ना. काय बा एवढं मोठं सोनं होतं, उगाच जाग आली, असं काही होतं का? वाटतं आपल्याला ते सोनं नाणं घर दार बायका पोरं तिथलं सगळं काय होतं, खोटं होतं. तसं या ठिकाणी खोटं असं तुमच्या ध्यानात आल्या वासना राहते का? जन्म घेणे लागे आणि त्याच वासना बाद ठरल्या तर जन्मच मिळत नाही. बीज धाजुनी झाली नाही तैसे आम्हा जन्म मरण नाही. आणि हे सगळं विचाराने ठरतं. तैसे विचारिता निरसले प्रपंच सहज चालवले तत्वता तत्व उरले. असा विचार केला तर प्रपंच तुमचा नाही आणि तो नाहीच. मग त्याच्याबद्दलच्या वासना कशाला राहते? जी गोष्ट नाहीच आहे खोटी, म्हणजे आता स्वप्न आहे का? स्वप्नातलं सोनं खरं आहे का? नाहीच आहे ते. मग नाही म्हणल्यावर त्याच्या वासना राहत्या का? वासनाच राहत नाही. तसंच तुम्हाला हे सगळं नाहीच, मग वासना त्या का राहत्या? आणि वासना नाही राहिल्या की जन्म नाही, मग मोकळं काम झालं की नाही? जन्मच नाही तुम्हाला आता. जन्म नाही म्हणल्यावर तुकाराम महाराज शेवटच्या काळात सांगायला,
तुका म्हणे तुझे पायी चित्त धरी, चित्त धरी, चित्त धरी.
तुझे पायी चित्त
तुझे पायी चित्त धरी.
तुझे पायी चित्त धरी. आता
तुका म्हणे आता लाभ नाही या परता. शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगले की जन्म मरणाच्या बंधनातून सुटलं याच्यासारखा पुन्हा लाभ नाही. बाकी लाभ संसारातले लाभ किती जरी मिळालं, आता रावणाचंच उदाहरण दिलं, काही फायदा झाला का? नाही. त्याला वाटत होतं हे सगळं सोडून द्यावा आणि गंगेच्या किनारात गंगेच्या किनारे एखाद्या गुहेमध्ये राहावा, है ना. कदा निकुंज निर्झरी, कदा निकुंज कोटरी वसंत, उच्चारी मंत्र ओम शिवाना कदा सुखी होईल मी, कधी सुखी होईल असं त्याच्या मनामध्ये होतं. आणि या ठिकाणी सावता महाराज पहिल्या त्रेतायुगामध्ये ते जनक होते आणि द्वापार युगामध्ये पेंढे होते आणि आता कोण आहे ते सावता महाराज. कारण त्यांना दोन युगामध्ये त्यांना हृदयामध्ये देव साठविता आला नाही, म्हणून मुद्दाम देवाच्या लपवाछपीमध्ये त्यांनी देव कुठे हृदयात धारण केला असे सावता महाराज होते. ते पंढरपूरला जात नव्हते असं नाही, जात होते पण अधूनमधून जात होते. मग असे सावता महाराजाच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने झालेली सेवा महाराजाच्या चरणी अर्पण करून आपण सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोलिले तुझे वेळे पुढे नाभी उच्चारिला तुका म्हणे ज्ञानेश्वर नाका पाया पैकी गळा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत सावता महाराज की जय.